इगतपुरी नगरपरिषदेच्या कर्मचारी यांनी विविध मागण्यांसाठी आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता काम बंद करून नगरपरिषद कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जुनीच पेन्शन योजना लागू करावी, नियमितपणे बोनस देण्यात यावा, नगरपरिषद अधिकारी व कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांना आदिवासी प्रोत्साहन भत्ता फरकाची रक्कम मिळावी, राज्यातील नगरपरिषद नगरपंचायतीमधील पूर्वीप्रमाणे सर्व जातीच्या सफाई कामगारांना विनाअट लाडपागे समितीकरिता कोर्टात शासनामार्फत शिफारस करण्यात यावी. संवर्ग कर्मचारी सेवेत रुजू झाले नंतर तात्काळ एकसार योजना लागू करण्यात यावी. शासन निर्णयाप्रमाणे किमान वेतन देऊन पी एफची पावती देण्यात यावी. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून ठेकेदारीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मानधनावर कायम करण्यात यावे. पाणी पुरवठा विभागातील कामाचे स्वरूप बघता आणि पुरवठा विभागात कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने कर्मचाऱ्यांवर कामाचा बोज वाढत असल्याने पाणी पुरवठा विभागात कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्यात यावी. इगतपुरी शहराची हद्दवाढ झाल्यानंतर ही नगरपरिषद आरोग्य विभागात पूर्वी जे कर्मचारी काम करत होते त्याच कर्मचाऱ्यांचे वारस काम करीत आहेत. तसेच आरोग्य विभागात कर्मचारी कमी असल्याने व नवीन कर्मचाऱ्यांची भरती केली जात नसल्याने जनतेस आरोग्य सुविधा देण्यास अडचण निर्माण होत आहे. याकरिता नवीन सफाई कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. नगरपरिषद कर्मचाऱ्यांचे मासिक पगार शासनाच्या आदेशानुसार महिन्याच्या एक तारखेस देण्यात यावे. नगरपरिषदेच्या ज्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे देय अद्याप देण्यात आलेले नाही ते त्यांना त्वरित देण्यात यावे. इगतपुरी नगरपरिषदेने गेल्या एकोणतीस ते तीस वर्षांपासून बंद केलेले बोनस परत देण्यात यावे. शांताराम सय्यप्पा भोंडवे यांना नगरपरिषदेच्या सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. नगरपरिषद पाणी पुरवठा विभागात तत्कालीन कर्मचारी मयत झाल्याने त्यांच्या वारसांना त्वरित लाभ देण्यात यावे. इगतपुरीत पावसाचे प्रमाण जास्त असल्याने दरवर्षी कर्मचाऱ्यांना पावसाळ्यात रेनकोट, गमबूट देण्यात यावेत. या आदी मागण्यांसाठी सफाई व आरोग्य कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारले होते.